29 आणि 29 मध्ये 5 जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या धावत आहेत, लक्ष द्यायचंय. अतिशय सुंदर मातीचा बादशाह, पैलवानचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी युवराज गाडगे हेवरवाडी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या गोट्याडावर इब्राहिम कोरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. यशवंत रामबा जोशी अंबना सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी मातीच्या रानाचा पैलवान पळाला. त्या जोडीला माधवापूरकरांचा बदाम पळाला. सुंदर.